संस्थेच्या सदस्या आदरणीय लताताई मोरे मॅडम यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे.
किनगावच्या फुले महाविद्यालयात लताताई मोरे यांच्या शुभहस्ते राष्ट्रीय ध्वजारोहण. हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगानं उपक्रमाची अंमलबजावणी. उच्च शैक्षणिक क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचा आयोग न्यू दिल्लीच्या विद्यापीठ अनुदान आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार देशातील सर्व विद्यापीठ शैक्षणिक संस्था संकुले अंतर्गत नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील महात्मा फुले महाविद्यालयात हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगानं दिनांक 13 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत उपक्रमाची अंमलबजावणी महाविद्यालयात करण्यात आली. बुधवार 13 ऑगस्ट 2025 रोजी महात्मा फुले महाविद्यालयात भारतीय राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या सदस्या श्रीमती लताताई मोरे बोडके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव तथा प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षात हर घर तिरंगा भारतीय राष्ट्रध्वज फडकविण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यानंतर प्राचार्य डॉक्टर बबनराव बोडके यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालय परिसरातील ज्योती दीपक कांबळे, अनिल भदाडे, उद्धवराव जाधव, इंद्रदेव पवार, बबलू शेख, किशन धरणे, दयाराम हंगे, शिवाजी हुबाड, वंदना बैकरे, विनायकराव बोडके यांच्या घरावर तिरंगा ध्वज लावून मानवंदना विद्यार्थ्यांनी दिली. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर विठ्ठल चव्हाण, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर वीरनाथ हुमनाबादे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भरत भदाडे, अंतर्गत मूल्यमापक हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर अनंत सोमवंशी, प्रसिद्ध प्रमुख प्राध्यापक बालाजी आचार्य, डॉक्टर बळीराम पवार, प्राध्यापक संजय जगताप, डॉक्टर संतोष पवार, प्राध्यापक पांडुरंग कांबळे, डॉक्टर चेतन मुंढे, प्राध्यापक विष्णू पवार, प्राध्यापक अभय गोरटे, प्राध्यापक राजरत्न वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर सुमेध जोगदंड, प्राध्यापक पद्मजा हगदळे, प्राध्यापक निलेश पिटले, प्राध्यापक अंकिता जाधव, प्राध्यापक कृष्णा केंद्रे, प्राध्यापक लक्ष्मण क्षीरसागर, प्राध्यापक राजू गुट्टे, प्राध्यापक विक्रम गायकवाड, प्राध्यापक दयानंद सूर्यवंशी, प्राध्यापक चंद्रमणी बनसोडे, कार्यालयीन अधीक्षक गोपाळ इंद्राळे, उद्धवराव जाधव, इंद्रदेव पवार, श्रावण नवरखेल, उमेश जाधव, ज्ञानेश्वर खिडसे, अनिल भदाडे, शिवाजी होंबाड, कृष्णा धरणे, सहशिक्षक सतीश वाघमारे, दीपक कांबळे आदींसह राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक स्वयंसेविका श्वेता तिगोटे, अंकिता भंडारे, साक्षी कांगणे, पंकजा मिटकरी, काजल मुंढे, वैष्णवी शिंदे, मुक्ता लोव्हाळे, श्रावणी पाटील, जयश्री डोंगरे, प्रिया लहाने, अभिजित कांबळे, आकाश शिंदे, वरद चावरे विद्यार्थी उपस्थित होते.